मित्रांनो, आपण आत्ता बोलणार आहोत हिंदी मराठी वादाविषयी. मुळात हिंदी मराठी वाद असा कधी नव्हताच, तुम्हाला सांगायचं झालं तर, कारण की हिंदी मराठी वाद हा राजकारण्यांनी केलेला वाद आहे. मराठी महाराष्ट्रामध्ये हवी हे कॉमन आहे, म्हणजे कोणीही म्हटलं ज्या त्या राज्याची राज्यभाषा आहे, प्रांतवार विभागणी राज्याच्या प्रती विभागणी जी झालेली आहे ती भाषेवरून झालेली आहे आणि त्याच्यानंतरच वेगवेगळी राज्य अस्तित्वात आली. तर असं असूनसुद्धा पुन्हा एकदा हिंदी मराठी वाद लावण्यामागं कारण काय आहे? आता कारणं कशी आहेत? सत्ताधारी पक्षाचा सत्ता सर्वत्र आहे. बिहार बिहार निवडणुका येत आहेत, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येते आणि यासाठी तुम्ही सोडलेलं एखादं पिल्लू ते आता काय रूप धारण करून तुमच्यावरतीच उलटायला लागले असं दिसायला लागल्यानंतर तुम्ही पुन्हा तिथे पहलगाममध्ये धर्म विचारतात, जात विचारत नाहीत, भाषा विचारत नाहीत, अशा पद्धतीनं सारवासारव करून काही होणार नाही. तुम्ही पाहिलं तर तुमचा उद्देश ठीक आहे. एक उद्देश होता की आपल्याला मतांमध्ये याचा फायदा होईल. तिकडे बिहारची सुद्धा नि निवडणूक आहे, इथं महाराष्ट्रात मुंबईची निवडणूक आहे. मुंबईमध्ये परप्रांतीयांची संख्या जास्त आहे, त्यातही हिंदी भाषिकांची संख्या जास्त आहे. मग हिंदी भाषिकांना चुचकारण्यासाठी तुम्ही मराठीचा वाद कशाला अंगावर घ्यायचा हे कळायला पाहिजे ना कुठेतरी. आता तुम्ही एवढ्या गोष्टी करून ठेवल्यात. पहिल्यांदा हिंदी सक्तीचा काय जी आर काढले, त्याच्यानंतर ते जी आर मागं घेतले, त्याच्यानंतर दुसऱ्या कोणाला तरी टार्गेट करायचा प्रयत्न केला. असं करून चालत नसतं. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही कंपल्सरी आहे आणि राहणार आहे त्यात. त्यामुळे तुम्ही थर्ड फोर्थ लँग्वेज काही नवीन पद्धत काढायची धरली ते साफ चुकीचं होतं. आणि त्याचं टायमिंग तुम्ही काय साधलं? तुम्हाला टायमिंग साधायचं होतं की ज्याचा राजकीय फायदा होईल यासाठी, पण झालं उलटं. मग जर तुम्ही एखाद्या गोष्टीचा राजकीय फायदा घेण्यासाठी कोणती तरी ॲक्शन कराल तर त्याची ऑपोजिट रिॲक्शन असणारच, ॲक्शनला रिॲक्शन येणारच आणि ते प्रत्येक गोष्ट तुमच्या फेवरमध्ये जाईल असं कधीही होत नसतं. राजनीती आहे, लोक तिथे बसलेली आहेत चान्स घेण्यासाठी आणि कोणीतरी चान्स घेतला, ठाकरे बंधूंनी त्याच्यामध्ये चान्स घेतलेला आहे आणि त्यांना काही प्रमाणात लोकांचा सपोर्ट मिळतोय अशी चिन्ह दिसत आहेत तिथे. आणि त्यामुळे आता तुमचे काही नेते धर्माविषयी भाष्य करून किंवा लोक काय विचारतात, अरे त्या प्रश्नाच्या वेळेला सगळी लोक एकजूट आहेत, त्या प्रश्नाच्या वेळेला सगळे महाराष्ट्रीयन जे काही देशासाठी लोक करणार आहेत त्यांच्याबरोबरच असणार आहेत. पण तुम्ही राज्य पातळीवरती असे वाद आणल्यानंतर कोणीही तुम्हाला समर्थन करणार नाही आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही पुढील वाटचाल करावी.